श्रीशिवलीलामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडाक्षर रक्षका शफरी ध्वजवंदना, ब्रह्मानंद भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वाघमोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा. गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवन, द्वितीयाध्यायी कृपा करून, अगाध सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णि वर्णिविला. यावरी कैसी कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिका मुनिजना, सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी की इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसह नामे बुभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडौजा पृथ्वीवरी. पृतना वसने करुण, घातले उर्वीस पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभगणे मावळली. तो एकदा मृग या, या व्याजे करून, निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरांदर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्रवृक रिस वनकेसरी, मृगमुग मृगमुगी वनौ वनगौ वानरवान वानरवानरी, शशक शशकंज बुकांच्या हारी, संहारित नृपवर. चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिली जीव नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरून, मनी कापट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वरनगरास, असुरे धरिला मानववेश, कृष्णवसन वेष्टित विशेष दर्वी स्कंधी घेऊनिया. नृपासी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री निपुण परमनिपुण. अन्न शाका सुवास करीन देखून देखोन सूर न भुलती. राये ठेविला पाकसदनी त्यावरी पितृतिथी लक्षुनी. गुरु वसिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठे आणिला. भोजना भोजनाला अब अब्जज नंदन तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकांत नरमांस शिजवून ऋषीस आणून वाढिले. त्रिकाळज्ञानी वसिष्ठ मुनी सकळ ऋषींमाजी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस जेथे आहार न मिळे निःशेष. मी ब्राह्मण मज नर्म नरमांस वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वता बोलावा सुप सुपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण मज शापिले काय कारण. मीही तुझ शापीन म्हणून उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखाणी. रूपे केवळ लावण्यहरणी चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्ये गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपंदावरी जल टाकी मित्रसह. तो जानुपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणुनी वृत्तांत रायासी उशाप देत. म्हणे द्वादश द्वादश वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माषपाद राक्षस होऊन क्षुधाक्रांत. निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंतदाढा वाढिलिया. शिव भक्षिले आसपास शिव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस द्वादश वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत, गुरु ब्राह्मण प्रती पाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरण धरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत्पाप घेऊ नको एकसा एकसरा, स्वर्गमाग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दये भक्षिला तेच क्षणी, अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करोनी आक्रोशे कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊनी घाली वदनी, कोण वनी सावरी ती ते. मग तिने शाप दिधला राया ते, जो अलोट विधी हरिहरांते, म्हणे मददयम दमयंती संगसुरते, प्राण जाईल तेची क्षणी. कोण एके स्त्रीचा संग सोहळा, तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तत्काळ प्रविशली अग्नी, इकडे द्वादश द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी, राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळपिटी आक्रोशे करुण, म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन, न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खदिरा खदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परमतळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडी दिनकरी. की नासिकी वेसण घालून, महावृषभ करीती दीन, की वनी निरंकुश वारण, धरून क्षीण करीती मग. तैसा कल्माषपाद भूप, होऊनी राहिला दिनरूप, पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्रे पाहतसे. तेथींचे पाहुणे प्रमाण, वसिष्ठे मद मदयंतीस भोग देऊन, अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला. तेणे पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृहवाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही.
मनात मनोज विकार उठत. विवेका विवेकाकुशे काम ईभ आवरित. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू मज मृत्य ते कर्म सहस ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगिल्याविण न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहात. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली ती ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोफळी राता पोफळी रातांजन विराजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. मलाय मलयागर कृष्णागर कृष्णागर जाती जपा करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर परिजातक बकुळ देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचुमंद कदंब कदंबते. ऐसिया वनामाजी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासर तो भुग तो उगला भाग्यवासरमणी. की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिता पुढे उचंबळोनी क्षीराब्धी जैसा पातला. की की मरतियाच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्यामांदी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहारिती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करून तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुश कुशलक्षेम. राष्ट्र राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करुनी दांतकी.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशु सेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून दुरून आनंदघन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटेवर सत्व वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपले दुस्तर ऋषीप्रती निवेदलय निवेदिले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलासी गोकर्ण क्षेत्र. तेथुनी मी आलो अपार महिमा तेथींचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णींचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत. कोटी सूर्यांची प्रभा मृडा मृडानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथींची शोभा न वर्णवे. इंद्र इंद्रसनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथींचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान. वसिष्ठ भृगु जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडन मंडप घसणी होते होतसे देख. नारद तुम्बरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जिती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्थान देशोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रवण प्राणमात्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते का त्या भोवते कात्यायंती कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे.
द्वादश मित्र एकादश एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे. वर वर्कड क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्वाण गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्व काळ शिववास. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण विभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जाण कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण रावण मातेसी कैक रावण मातेसी कैक कैकसी अधिधान. ती नित्य लिंग पूजना विण जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करून लिंग करी कामना धरोन व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रेतीचे लिंग ने शक्रेतीचे लिंग नेऊन समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊन. कैलासाप्रती द्वीप द्वीप पंचवदन जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुषष्ठी कला प्रवीण जेणे वेदांची खंडे करून सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदून स्वहस्ते शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त दशमुख गात प्रेमभरित उमानाथ संतोष जेणे. राग उपराग भार्यांसहित मूर्छना शरीर कंपित सप्तस्वर लाल ताल संगीत शास्त्र प्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा गाते गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का.
दशक द्व द्वनयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुना या त्रिभुवन वनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गरुड भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्यांची प्रभापूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंद रस मुरोन दिव्यलिंग ओतिले. सहस्र बालसूर्य न पावती सरी ऐसी प्रभा पडली दशदिशांतरी. दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनादिक जे सनादिकांचे देवताचर देवतार्चन वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज जे अज अजित अनाम सच्चिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जे जेणे रचिली इच्छा मात्रे ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे दिव्यलिंग पुरातन. मंडळी, एक ते शंभर अध्याय आत्ता आपले वाचून झालेले आहेत. तर प्रत्येकाला फार वेळ नसतो, त्यामुळे मी मुद्दाम पंधरा ते वीस मिनिटाचंच वाचते आत्ता सध्या. कारण सकाळी पंधरा वीस मिनटं, संध्याकाळी पंधरा वीस मिनटं ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की हे ऐकायला सुरुवात करा. श्रावण महिना चालू आहे. आपले पहिले दोन अध्याय या चॅनलवर आहेतच. त्याचे मराठी कथा रूपांतरही ते वाचनही आपलं झालेलं आहे, ते आपल्याला या तुम्हाला या चॅनलवर मिळेलच. तर श्रावण महिना चालू आहे, तर त्याचा तुम्ही सगळ्यांनी नक्की लाभ घ्या. ज्यांना वाचन करता येणं शक्य आहे, ज्यांना वेळ आहे त्यांनी स्वतः वाचायला सुरुवात करा किंवा ॲटलिस्ट ऐकायला तरी सुरुवात करा. जे घरातले वार्धक्य मंडळी आहेत ज्यांना बसून वाचता येणं शक्य नाही आहे, तर अशांसाठी हा चॅनल मी मुद्दाम चालू केलेला आहे की ज्यांना परमार्थ करायची इच्छा आहे, वाचन करण्याची इच्छा आहे पण वेळ नाही आहे, तर ते ॲटलिस्ट ऐकू शकतात. प्रवास करताना ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात, सकाळी तुमची नित्यकर्म करू क चालू असताना तुम्ही कानामध्ये यू हे घालून ऐकू शकता. तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होणार आहे. मला स्वतःला खूप फायदा होतो आहे, मला स्वतःला खूप जाणवतो आहे. आपली निर्णय क्षमता वाढते, आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. निगेटिव्ह विचार आपल्या मनापासून कोसो दूर पळतात. आपल्याला भविष्याची चिंता वाटत नाही. प्रत्येक व्यक्तीला भविष्याची चिंता वा वाटत राहते, अरे आपल्या मुलाबाळांचं कसं होईल, पुढं आपलं कसं होईल. तर आपण एक मानसिकदृष्ट्या खूप संतुलित होतो यामुळे. तर ह्याचा तुम्ही नक्की लवकरात लवकर फायदा घ्या आणि ऐकायला सुरुवात करा. धन्यवाद.